नमस्कार भावांनो, आता सर्वांना आतुरता लागली ती म्हणजे अकरा जुलै रोजी होणाऱ्या माळशिरस ओरिजिनल हिंदकेसरी मैदानाची. तर भावांनो, या मैदानामध्ये तुम्हाला मी चार टॉप जोड्या फिक्स झालेल्या आहेत, त्या मी व्हिडिओमार्फत सांगणार आहे. व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. याआधी मी मथुरची मथुरचा पैरे सांगितले होते, तसेच बकासूरचा देखील पैरा सांगितला होता, तो पुन्हा एकदा मी रिपीट सांगतोच. अजून टॉप दोन जोड्या मी सांगणार आहे, ते म्हणजे कोणाचे, तर बैलगाडा क्षेत्रातील सध्याचा टॉपचा तुफान वेगाचा बादशाह असलेला घोटचा सर्जाचा पैरा कोणासोबत आहे, चिमण्याचा पैरा कोणासोबत आहे, भुंगाचा पैरा कोणासोबत आहे, तसेच शेवाळे आबांचा पाखऱ्याचा पैरा कोणासोबत आहे, तसेच बकासूर आणि मथुरचा पुन्हा एकदा मी रिपीटमध्ये पैरा सांगणार आहे. तर भावांनो, आता थोड्या दिवसावरच येऊन मैदान ठेपलेलं आहे, म्हणजे दोन दिवसावरच अकरा जुलैला हे मैदान होत आहे, माळशिरस ओरिजिनल हिंदकेसरी मैदान. या मैदानामध्ये टॉप टॉपचे पैरे फिक्स झालेले आहेत. तर आत्ता आपण जाणून घेऊया पहिला प्रथम आपला बैलगाडा क्षेत्रातील देव बकासूरपासून. बकासूरचा पैरा मी तुम्हाला मागाशच्या व्हिडिओत सांगितला होता, पुन्हा एकदा रिपीट सांगतोय. बकासूर आणि कारुंडे एक्सप्रेस चिक्या ही जोडी आपल्याला पळताना दिसणार आहे. त्यामुळे एक टॉपची जोडी आहे, ही देखील एक दावेदार आहे गुलालास पात्र किंवा एक नंबर होण्यासाठी बकासूर आणि कारुंडी एक्सप्रेस चिक्या. तसेच मित्रांनो, बिंदोडचा बादशाह मथुर, मथुरचा पैरा तुम्हाला माहितीच झालेला आहे, जे की वडकी हिंद केसरी मैदानात एक नंबरची जोडी असलेली मथुर आणि सिरसवडीची रायफल हे आपल्याला अकरा जुलैला माळशिरस ओरिजिनल हिंद केसरी मैदानात पळताना दिसेल. वडकीला या जोडीने एक नंबर केला होता, त्यामुळे ही देखील एक टॉपचीच जोडी आहे. मथुर आणि शिरसवडीची रायफल ही देखील एक नंबर सारखी साठी दावेदार आहे, गुलालासाठी दावेदार आहे, त्यामुळे ही एक दुसरी एक टॉप जोडी. आता राहिला म्हणजे बैलगाडा क्षेत्रातील सध्या वेगाचा बादशाह घोट सर्जाचा पैरा कोणासोबत, तर भावांनो घोट सर्जाचा पैरा आहे मिलिंद शेठ पाटील कोचगाव यांचा भुंगासोबत. भुंगा आणि घोट सर्जा ही जोडी जेव्हा एकत्र येते तेव्हा धुमाकूल माजवतोच, कारण भुंगा देखील एक टॉपचाच नंदी. आत्ताच पेडगाव हिंदकेसरी मैदानात तीन नंबरचा मानकरी झाला होता, हाच तो भुंगा आणि घोट सर्जा आपल्याला अकरा जुलै माळशिरस ओरिजिनल हिंदकेसरी मैदानात पलताना दिसेल. ही एक तिसरी टॉप जोडी म्हणजे घोट सर्जा आणि भुंगा. आता राहिला चिमण्याचा पैरा कोणासोबत, जो की आता तुफान फॉर्ममध्ये असलेला शाकीरभाई झाकीरभाई पठाण यांचा जो चिमणे आहे, चिमण्याचा पैरा आहे शेवाळ याबांचा पाखऱ्यासोबत. शेवाळ याबांचा पाखऱ्या आणि चिमण्या ही देखील अकरा जुलैला माळशिरस ओरिजिनल हिंदकेसरी मैदानात ही जोडी पलताना दिसेल. हा एक झाला चौथा टॉपचा पैरा. ही देखील जोडी आहे ना माळशिरस मैदानात एक नंबरची दावेदार किंवा गुलालाचे मानकरीचे दावेदार, ही एक टॉपचीच जोडी आहे. कोण एक नंबर करेल काही सांगता येत नाही, कारण हे पैरे फिक्स होतात ना टॉप टॉपचेच. या चार जोड्या तुम्हाला मी सांगितलेल्या आहेत, कशा वाटतात तुम्हाला, कोण करेल एक नंबर कमेंटद्वारे नक्कीच सांगा. आता मी रोज व्हिडिओ घेऊन येत येईल, त्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद भावांनो.